ITIमधील शिल्पनिदेशक पदासाठी घेण्यात आलेल्या परीक्षेत राज्यात 15व्या क्रमांकानं उत्तीर्ण होऊन देखील नियुक्तीसाठी टाळाटाळ करण्यात येत असल्यानं सोलापुरातील उच्चशिक्षित तरुणासह त्याचं कुटुंब तणावाखाली वावरत आहे.
अक्षय अर्जुन अवताडे असं या उच्चशिक्षित युवकाचं नाव असून सोलापुरातील निराळे वस्ती इथं हा युवक राहण्यास आहे. ME mechanical engineering असं त्याचं शिक्षण झालेलं आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात ITIच्या शिल्पनिदेशक पदाच्या भरतीसाठी 17 ऑगस्ट 2022 रोजी जाहिरात निघाली होती. तेव्हा अक्षय यानं वेल्डर ट्रेडसाठी जून 2023मध्ये मुख्य परीक्षा दिली. वेल्डर ट्रेडच्या शिल्पनिदेशकाच्या 140 जागांसाठी 6223 जणांनी परीक्षा दिली होती. यात अक्षय अवताडे हा राज्यात 15व्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. EWS general rank 1मध्ये असलेल्या अक्षयच्या कागदपत्रांची डिसेंबर 2023मध्ये पडताळणी झाली. पुढं 15 जानेवारी 2024मध्ये या संदर्भात निकाल होऊन मुंबई रिजन अर्थात मुंबई विभागासाठी त्याची निवड करण्यात आली. मेरिटनुसार अक्षय याला पुणे विभाग देणं अपेक्षित होतं. यासाठी त्यानं 16 जानेवारी 2024 रोजी लागलीच मुंबई इथं प्रत्यक्ष जाऊन या संदर्भात अर्ज दिला. याबाबत ईमेलद्वारे कळवण्यात येईल असं उत्तर संबंधित विभागाच्या वतीनं दिलं गेलं. दरम्यान वाट पाहून पुन्हा 12 फेब्रुवारी रोजी त्यानं परत एकदा मुंबई गाठली. मुलुंड इथल्या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन या संदर्भात चौकशी केली असता आठवडाभरात ईमेल येईल असं परत सांगण्यात आलं. मात्र अद्यापही कोणताही ईमेल अक्षय अवताडे याला प्राप्त झाला नसून नियुक्ती देण्यासाठी टाळाटाळ केली जात असल्यानं अक्षय आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे तणावाखाली वावरत आहे. संचालक व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्याकडे या संदर्भात अर्ज देण्यात येऊन सारी कैफियत त्यानं मांडली आणि वेळेत पुणे विभागात नियुक्ती देण्याची विनंती केली. मात्र अद्याप अक्षय याला नियुक्त करण्यात आलेलं नाही. ही बाब सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निदर्शनास आली असता त्यांनी लागलीच संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांनाही मोघम उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळं ते देखील या विभागाच्या एकूणच कार्यपद्धतीबद्दल नाराज झाले. उच्चशिक्षित आणि राज्यात मेरिटमध्ये 15व्या क्रमांकानं उत्तीर्ण होऊनही नियुक्ती देण्यासाठी टाळाटाळ होत असल्यानं आमदार विजयकुमार देशमुख यांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली. अक्षय अवताडे याचे वडील अर्जुन अवताडे हे सोलापूर महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागात गेली 34 वर्षे चावीवाला म्हणून रोजंदारीवर काम करत आहेत.
अत्यंत कष्टानं, जिद्दीनं प्रतिकूल परिस्थितीवर मात करून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना इंजिनियर केलं. मोठा मुलगा BE असून लहान मुलगा अर्थात अक्षय हा ME आहे. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून मुलांना उच्च शिक्षण दिलेल्या अर्जुन अवताडे आणि मेरिटमध्ये आलेल्या अक्षय अवताडे यांच्यावर सध्याच्या एकूणच परिस्थितीमुळे हताश होण्याची वेळ आली आहे. नियुक्ती देण्यासाठी नेमकी कशामुळे टाळाटाळ होत आहे, नेमकी काय अपेक्षा संबंधित विभागाची आहे, असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. IN SOLAPUR न्यूजशी बोलताना अक्षय अवताडे यानं आपली एकूणच कैफियत मांडताना आपल्या मागील विद्यार्थ्यांना ईमेल पाठवून कामावर रुजू करून घेतलं गेलं, मात्र आपल्याला मेरिटनुसार पुणे विभागात नियुक्ती देणं गरजेचं असताना टाळाटाळ केली जात आहे. यामुळं आपली सिनियरिटी देखील गेली असून पुढं जाऊन लोकसभेची आचारसंहिता लागू झाली तर आपलं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, अशा भावनाही त्यानं मांडल्या.
काय झालं होतं, जाहिरात क्रमांक 1 2022 साधारणतः ऑगस्टमध्ये निघाली होती, ऑगस्ट 2022मध्ये. त्यामध्ये मी ITI शिल्पनिदेशक, गव्हर्नमेंट ITI शिल्पनिदेशक 2022च्या ॲडव्हर्टाईजमध्ये शिल्पनिदेशक वेल्डर या पदासाठी फॉर्म भरला होता. आणि त्या अनुषंगाने सप्टेंबर 2022मध्ये एक परीक्षा झाली होती आणि जून 2023मध्ये एक परीक्षा झाली होती. आणि त्या परीक्षेचा रिझल्ट साधारणतः ऑक्टोबर 2022मध्ये लागला आणि डिसेंबर 2023मध्ये त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि 15 जानेवारी 2024 रोजी त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा रिझल्ट लागला, ज्यामध्ये मला मुंबई हा रिजन देण्यात आला. मात्र ॲडव्हर्टाईजनुसार पुणे जिल्ह्यामध्ये एक EWSसाठी, EWS जनरलसाठी एकच जागा होती आणि माझा महाराष्ट्रामध्ये EWS general एक रँक आहे, त्यामुळे साधारणतः ती जागा मला मिळणे, पुणे रिजन मला मिळणे अपेक्षित होतं. त्यासाठी मी तुरंत दुसऱ्या दिवशी 16 जानेवारी 2024 दिवशी मुंबई ऑफिस ROला गेलो, मुलुंड, जे की ITI मुलुंडमध्ये आहे, आणि तिथे जाऊन गावित सर म्हणून सर आहेत, त्यांना ॲप्लिकेशन दिलं संबंधित की सर ॲडव्हर्टाईज पहा, ॲडव्हर्टाईजमध्ये असं आहे की EWS Pune रिजनसाठी एक जागा आहे आणि माझा EWS general rank EWSमध्ये एकच आहे, त्यामुळे मला पुणे रिजन मिळणे अपेक्षित आहे आणि आपण मला मुंबई रिजन दिलेलं आहे. त्यावेळी मला काय वाटलं होतं की कदाचित टायपिंग मिस्टेक असेल, खालीवर असेल, तर त्यासंबंधित त्यांनी माझा ऐकून घेऊन त्यांनी माझ्याकडून अर्ज घेतला होता, जो की मी 16 जानेवारी 2024 रोजी दिला होता. आणि त्यांनी मला त्यावेळी सांगितलं की तुम्ही मेलवर फॉलोअप घेत राहा, मेलवर फॉलोअप घेत राहा, मेलवर आम्ही तुम्हाला कळवू की नक्की काय झाले, अपडेट देऊ. तर त्यासंबंधी मला कोणतीही अपडेट मिळाली नाही. त्यामुळे मी पुन्हा 12 फेब्रुवारी 2024 रोजी पुन्हा मुलुंड ITIला भेट दिली असता त्यांच्याकडून सांगण्यात आलं की आठवड्याभरात काम होईल. त्यानंतर 14 आणि 21 फेब्रुवारी 2024 रोजी स्थानिक प्रतिनिधी म्हणजे स्थानिक जे आमदार आहेत त्यांच्याकडूनही मी फॉलोअप घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून चाल ढकल किंवा होईल आठवड्याभरात होईल अशाच प्रकारची उत्तरं मिळण्यात आली. त्यामुळं मग काय झालं की आता आचारसंहितेची भीती आहे, त्यामुळं मला माझ्या मनात आणि घरच्यांना फार टेन्शन आहे, मलाही फार टेन्शन आहे. त्यामुळं मी मग काय करायचं ठरवलं, म्हणून मी म्हटलं की मग एखादी मुलाखत द्यावी आणि त्यांना फक्त माझी विनंती आहे की लवकरात लवकर आचारसंहितेच्या आधी मला नियुक्ती मिळावी एवढं ते एक मनामध्ये आहे की माझ्या मागच्या विद्यार्थ्यांनी त्यांनी वेल्डर ट्रेडसाठी अपॉइंटमेंट दिली आणि ते रुजूही झाले आणि त्यामुळे माझी सिनियरिटी गेली. मी राज्यामध्ये 15वा नंबर होता आणि टोटल 6,500 पोरांनी परीक्षा दिली होती. तर तरी हा माझ्यावर थोडा अन्याय झाला म्हणतो मी, तरीही मान्य आहे. मला फक्त लवकरात लवकर अपॉइंटमेंट मिळाली एवढीच विनंती.
दरम्यान अक्षयचे वडील अर्जुन अवताडे यांनीही निराश अवस्थेत आपल्या भावना व्यक्त करताना आपल्या मुलावरील आणि कुटुंबावरील अन्याय दूर होऊन न्याय मिळावा, मुलाच्या कष्टाचं त्याच्या हुशारीचं चीज व्हावं अशी अपेक्षा व्यक्त केली. अक्षय हा अत्यंत हुशार आणि बुद्धिमान असून त्यानं राष्ट्रीय तसंच राज्यस्तरीय पातळीवरील अनेक स्पर्धा परीक्षा दिल्या आहेत. अत्यंत संघर्ष करून तो शिल्पनिदेशक पदाच्या मेरिटमध्ये येऊनसुद्धा केवळ व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य विभागाच्या अनास्थेमुळं आज त्याच्यावर अत्यंत हताश होण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. वेळेत त्याला नियुक्ती दिली गेली नाही तर त्याचं निश्चितच मोठं नुकसान होऊन त्याच्या करिअरवर परिणाम होऊ शकतो, एवढं मात्र नक्की.